नमस्कार सर्वांचे स्वागत आहे Marathiteach या यूट्यूब चॅनलवरती. तर एकात्मिक बालविकास विभागाअंतर्गत अंगणवाडी मदतनीस या पदासाठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठीची जाहिरात आहे. मालवण व वेंगुर्ला या तालुक्यांसाठी असेल तर या क्षेत्रामध्ये ही भरती केली जात आहे अंगणवाडी मदतनीस या पदासाठीची. या अगोदर पण याची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, तर त्यामध्ये सात पदांसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत, पण पुन्हा ही जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. तर सविस्तर माहिती आपण पाहून घेऊया. तर अर्ज कधीपर्यंत करायचे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. निवड प्रक्रिया, तुमचं शैक्षणिक पात्रता तुमची काय असणार आहे आणि शेव अर्ज करण्याचे अंतिम दिनांक आणि तुमचा जो अर्जाचा नमुना आहे तो पण आपण यामध्ये पाहणार आहोत. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ऑफलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला करायचे आहेत. तर जाहिरात आपण सविस्तर पाहून घेऊया. तर महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाअंतर्गत ही जाहिरात शासन निर्णय प्रसिद्ध झालेला आहे. तर बघा, सविस्तर आपण माहिती पाहून घेऊया. तर फेब्रुवारी दोन हजार तेवीसनुसार एकात्मिक बालविकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत बाल विकास विभाग प्रकल्प अधिकारी नागरी रत्नागिरी सिंधुदुर्ग या प्रकल्पांतर्गत रिक्त असलेली मदतनीस यांची मानधनी पदे सरळ नियुक्तीने भरण्यासाठी पात्र महिला उमेदवारांकडून दिनांक सहा सात दोन हजार तेवीस रोजी जाहिरात दिली होती. त्यानुसार अर्ज पण मागवण्यात आलेले होते. परंतु काय झालेलं आहे तर खालील नगर परिषद व नगरपंचायती स्थानिक महिला उमेदवार यांच्याकडून पुरेसे अर्ज प्राप्त न झाल्यामुळे ही पुन्हा जाहिरात जी आहे आलेली आहे. चार पदांसाठीची ही जाहिरात आहे. तर सविस्तर आणखी माहिती जी आहे, अर्ज कधी करायचे, कोणत्या पत्त्यावर करायचे, सविस्तर माहिती आपण पाहून घेऊया. तर इथं तपशील दिलेला आहे, अटी व शर्ती दिलेल्या आहेत. पदाचं नाव अंगणवाडी मदतनीस, मानधन पाच हजार पाचशे रुपये इतकं मानधन आहे पर मंथ. शैक्षणिक पात्रता इथं तुम्हाला दिलेली आहे. तर बारावी उत्तीर्ण असणं तुमचं आवश्यक राहणार आहे. शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी शैक्षणिक पात्रतेच्या आवश्यक कागदपत्रांच्या व गुणपत्रकांच्या सत्यप्रतीसोबत जोडायच्या आहेत. तर बघा, बारावी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर वास्तव्याची आणि स्थानिक रहिवासी असण्याची अट महत्त्वाची अट आहे. तर इथं नीट तुम्ही लक्ष देऊन पाहायचं आहे आणि ही पूर्ण जाहिरातची पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला दिली जाणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. पूर्ण जाहिरात आणि शेवटी अर्जाचा नमुना पण यामध्ये तुम्हाला तिथं मिळणार आहे. तर बघा, स्थानिक तुमची रहिवासी असण्याची अट काय आहे, तर ज्या नगर परिषद पंचायत क्षेत्रात मदतनीस पद रिक्त आहे, म्हणजेच मालवण आणि वेंगुर्ला क्षेत्रामध्ये, तर त्या नगर परिषद नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना पात्र समजण्यात येईल असं त्यांनी समजलेलं. तुम्ही त्या क्षेत्रामधील असाल मालवण आणि वेंगुर्ला तरच तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर स्थानिक रहिवासी असल्याबाबतचे शासनाने निश्चित केलेला पुरावासुद्धा तुम्हाला त्यामुळे लागणार आहे, जसे की रेशन कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, तहसीलदार यांचे डोमासाईल सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र सत्यप्रत तुम्हाला जोडाव्या लागणार आहेत फॉर्मसोबत.
तसेच उमेदवारांनी संबंधित नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असल्याबाबतचं स्वयंघोषणापत्र सोबत जोडायचं आहे. तर डॉक्युमेंट पण कोणकोणते लागणार ते पण खाली या जाहिरातमध्ये दिलेलं आहे. वयाची अट दिलेली आहे अठरा ते पस्तीस आणि विधवा उमेदवारांसाठी चाळीस इतकी दिलेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा दहावीचं प्रमाणपत्र असेल तरी तुम्हाला हे चालणार आहे वयाच्या अटीसाठी. तर लहान कुटुंब असणं गरजेचं आहे. सविस्तर त्यासंबंधीचा माहिती तुम्ही इथं पाहून घ्यायची, वाचून घ्यायची आहे. भाषेचे ज्ञान असणं गरजेचं आहे. तर बघा, भाषेचं ज्ञान पाहिजे, उर्दू, हिंदी इत्यादी भाषेचं ज्ञान तुम्हाला पाहिजे. तर सविस्तर आणखी जी महत्त्वाची माहिती आहे खाली दिलेली आहे. प्रवर्ग, अनुभव, जाहिरात प्रसिद्ध झालेले पंधरा सात दोन हजार चोवीस. महत्त्वाचं म्हणजे अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक असणार आहे सव्वीस सव्वीस सात दोन हजार चोवीस. सव्वीस तारखेपर्यंत अर्ज करायचे आहेत पाच पंचेचाळीसपर्यंत. तर अर्ज दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस सायंकाळी पाच पंचेचाळीस वाजेपर्यंत स्वीकारण्यात येतील. अंतिम दिनांकानंतर आलेला किंवा डाकेद्वारे, पोस्टाद्वारे विलंबाने पोहोचलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर जे पोस्टाने उशिरा पोहोचतील, सव्वीस तारखेच्या नंतर येणार अर्ज आहेत ते तुम्हाला स्वीकारले जाणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतः जाऊन अर्ज द्यायचा आहे. अर्ज स्वीकारण्याचं ठिकाण इथं आपल्याला दिलेलं आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, Ratnagiri, Sindhudurg, Kulkarni compound, jail road, Ratnagiri, जिल्हा रत्नागिरी. दूरध्वनी क्रमांक इथं खाली दिलेला आहे. या पत्त्यावरती तुम्हाला काय करायचे, अर्ज नेऊन द्यायचे आहेत, योग्य ती डॉक्युमेंट्स जोडायची आहेत आणि अर्ज इथं सादर करायचे आहेत. प्राथमिक यादी लागणार आहे कधी तर पंधरा दिवसामध्ये अर्ज स्वीकारण्याच्या शेवटच्या दिनांकापासून पंधरा दिवसाच्या कार्यालयामध्ये पंधरा दिवसात कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर तुमची प्राथमिक यादी लागणार आहे. तर त्याच्यानंतर यादीस काही हरकती असेल, प्रतीक्षा यादी लागेल. त्यानंतर निवड प्रक्रियेविरुद्ध तक्रार काही असेल तर ती केली जाणार तीस दिवसामध्ये. कागदपत्राच्या प्रती तुमच्या चेक केल्या जातील, अशी तुमची प्रोसेस असणार आहे. त्याच्यानंतर तुमची निवड प्रक्रिया होणार आहे. तर निवड प्रक्रियेची सविस्तर माहिती तुम्ही इथं पाहून घ्या. पत्रव्यवहार सेवा समाप्तीसाठी वयाची अट काय काय आहे तर व स आपण सेवा समाप्तीसाठी वयाची अट पाहून घेऊया. सदर जाहिरातीमध्ये नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी मदतनीस यांची सेवा वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत वा त्या शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्यास यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत सुरू राहील. म्हणजे साठ वर्ष तुमचं होईपर्यंत तुम्ही काम करू शकता. तर आणखी जे महत्त्वाचं म्हणजे तुमचे अर्ज कशा प्रकारचा आहे, तर अर्ज तुम्ही इथं पाहू शकता. अशा प्रकारचा अर्ज तुमचा असणार आहे. सर्व अर्ज तुम्हाला भरायचा आहे, फॉर्म भरायचा आहे, याला योग्य ती कागदपत्र जोडायची आहेत आणि तुम्हाला तिथं सादर करायची आहेत सव्वीस तारखेच्या आतमध्ये. सर्व सर्व ही पी डी एफ काय करायचं तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. तुम्ही पी डी एफ पण वाचून घ्या, निवड प्रक्रिया कशी होणार आहे सर्व माहिती वाचून घ्या, मग तुम्ही अर्ज करू शकता. ही जी प्रिंट काढून तुम्ही अर्ज पूर्ण भरून जो अर्ज आहे पत्त्यावरती वर दिलेल्या पत्त्यावरती सादर करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंट करा. तुमच्या जिल्ह्याची अशाच प्रकारची जाहिरात आली असल्यास नक्कीच तुम्हाला माहिती दिली जाईल. धन्यवाद.